नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी खळबळजनक ब्रेकिंग न्यूज. भाजपने यांना दिला मोठा झटका. कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूयात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत तर महाविकास आघाडीला मोठा फटका सहन करावा लागला. यंदाच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी बंडखोरी केली तर अनेकांनी पक्षाविरोधात काम केल्याचे पाहायला मिळाले. यानंतर सर्वच पक्षांकडून अशा नेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला जात आहे. आता भाजपने अकोल्यात जिल्हा परिषद सदस्यांसह 11 जणांचे निलंबन केले आहे. विधानसभा निवडणुकीत पक्षाविरोधात काम केल्याने ही कारवाई करण्यात आली. अकोला जिल्ह्यात 2019च्या तुलनेत 2024 मधील विधानसभा निवडणुकीत पिछेहाट झाल्यानंतर भाजपने आता कारवाईचा बडगा उचलण्यास सुरुवात केली आहे. अकोट मतदारसंघात पक्षांचा उमेदवाराच्या विरोधात काम केल्याचा ठपका ठेवत जिल्हा परिषद सदस्यांसह 11 पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्त्यांची हकालपट्टी करण्यात आली. ही कारवाई भाजपचे जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील यांनी केली आहे. त्यांनी या कारवाईबद्दल प्रदेशाध्यक्षांना देखील कळवले आहे. जीप सदस्य प्रकाश आतडकर, पस सदस्य राजेश उर्फ विष्णू येऊल, अकोट येथील माजी नगरसेवक मंगेश चिखले, किसान आघाडीचे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष प्रा राजेंद्र पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी आघाडीचे विशाल गणगणे, अकोट माजी तालुकाध्यक्ष अरविंद लाडे, माजी तालुका सरचिटणीस राजेश पाचडे, ओबीसी आघाडी प्रदेश सदस्य विष्णू बोडखे, माजी तालुका सरचिटणीस सुनील गिरी, युवा मोर्चाचे माजी सरचिटणीस निलेश तिवारी व माजी युवती प्रमुख अकोला ग्रामीणच्या चंचल पितांबरवाले यांचा समावेश आहे. आता हे नाराज झालेले आमदार भाजप विरोधात काय कारवाई करणार हे पाहणे जिकिरीचे ठरेल. यावर तुमचं मत नक्की नोंदवा.